चामोर्शी येथे आदिवासी गोंड समाज संघटनेच्या वतीनं एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत आदिवासी विधवा Archana Madavi यांच्या जमिनीवरील बेकायदेशीर कब्जाच्या विरोधात ठोस भूमिका घेण्यात आली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माणिकराव शेडमाके तसेच श्यामादादा कोलाम ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा इंदिरा बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. विशेष म्हणजे संविधानिक मार्गानं अन्यायग्रस्तांसाठी लढणाऱ्या आशिया खंडातील पहिल्या क्रांतिकारी संघटनेचे प्रणेते भाई जगदीश कुमार इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. संघटनेने चोवीस तारखेपासून आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. Archana Madavi यांनी स्पष्टपणे सांगितलं रिटेक Archana Madavi यांनी स्पष्टपणे सांगितले की त्यांच्या जीवाला काही झाले तर अब्दुल हकीम अब्दुल रहीम जबाबदार असतील. संघटनेचे अनुसूचित जमाती आयोग आणि आदिवासी मंत्र्यांकडे या प्रकरणाचा पाठपुरावा करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. पुढे इंगळे म्हणाले, आता पाहावे लागेल की प्रशासन यावर काय कारवाई करते.